हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
गंगापूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या विविध पिकांचं नुकसान झालं असून या नुकसानीची भरपाई दिवाळीपूर्वी द्यावी असा शासनाचा आदेश असताना अद्यापही दहा हजार रुपये अनुदान बळीराजास मिळालं नसल्याने सदरचे अनुदान चार दिवसांत जमा करण्यात यावं, अन्यथा मंडळ अधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्याचा इशारा छत्रपती युवा सेनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष कृष्णा पराड यांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. नेमकं या निवेदनात काय म्हटलंय ते पाहूया. प्रशिक्षणार्थी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात असं म्हटलंय, गंगापूर तालुक्यात एकूण नऊ महसूल मंडळ असून भेंडाळा, हरसूल, सिद्धनाथ वाडगाव, मांजरी, डोणगाव, गंगापूर, वाळुंज, तुर्काबाद, शेंदुरवादा या मंडळापैकी एकाही मंडळांमध्ये शेतकऱ्यांच्या नावे अद्यापपर्यंत अनुदान जमा झाले नसल्यानं तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नावे तात्काळ कोरडवाहू क्षेत्रासाठी दहा हजार रुपये तर फळबागांसाठी पंचवीस हजार याप्रमाणे अनुदान बँक खात्यांमध्ये जमा करण्यात यावं. तसेच सिद्धनाथ वाडगाव येथील काकासाहेब खेडकर या शेतकऱ्यानं पंचवीस नोव्हेंबर रोजी विष प्राशन करून आत्महत्या केली होती. या शेतकऱ्याची बँकेचं कर्ज, नापिकी यामुळेच हताश होऊन आत्महत्या झाली असल्याचं म्हटलंय. शासनानं या शेतकऱ्याच्या बँकेमध्ये त्याचवेळी अनुदान ट्रान्सफर केलं असतं तर कदाचित आत्महत्या टळली असती. शेतकऱ्यांच्या खात्यावर चार दिवसांत अनुदान वर्ग करण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.